देवगड तालुक्यातील हिंदळे येथील श्रीदेव काळभैरव मंदिरात देव निमित्ताने साजरा होणारा वार्षिक जत्रोत्सव शुक्रवारी उत्साहात संपन्न झाला निमित्त होणाऱ्या या वार्षिक जत्रोत्सवामध्ये श्री काळभैरव आणि भैरवी देवीचे दर्शन थेट काभाऱ्यातून घेता येतं दर्शन घेण्यासाठी सकाळपासून भाविकांच्या लांबच लांब रांग पाहायला मिळत होत्या मंदिराबाहेर रस्त्यावर भरवनात भाविक दर्शनासाठी रांगेत उभे होते भैरवी देवीची ओटी भरण्यासाठी मायरवासिनींसह महिलांनी मोठी गर्दी केली होती आकर्षक विद्युत रोषणाईने मंदिर परिसर उजळून निघाला होता श्री काळभैरव जयंती उत्सव अकरा नोव्हेंबर ते बारा नोव्हेंबर या कालावधीत संपन्न झाला यावेळी बारा नोव्हेंबर रोजी मोठ्या संख्येने भाविकांनी महाप्रसादाचा देखील लाभ घेतला यावेळी भरगच सा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले दीपावली वार्षिक उत्सव सोळा नोव्हेंबर ते एकवीस नोव्हेंबर या कालावधीत संपन्न झाला यावेळी डाळप भजन पुराण वाचन पालखी सोहळा व कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रम पार पडले शुक्रवारी एकवीस नोव्हेंबर रोजी पहाटे पाच नंतर ओठी भरायला सुरुवात झाली तर सायंकाळी उत्सवाची सांगता झाली देव दीपावली जत्रोत्सव कालावधीत दररोज रात्री भजने पालखी सोहळा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे भरगच्च आयोजन करण्यात आले होते या सोहळ्यात सहभागी होत मोठ्या संख्येने भाविकांनी रांगेत राहून श्री काळभैरव आणि भैराई देवीचे दर्शन घेतले मंदिर परिसरात व्यापाऱ्यांच्या दुकानांमध्ये देखील खरेदीसाठी भाविकांनी गर्दी केली होती गावचं ग्रामदैवत कालभैरव आणि भैरवी देवी यांचा उत्सव प्रथमता कालभैरव जयंती उत्सव कार्तिक महिन्यात अष्टमीला दरवर्षी संपन्न होतो आणि देवदीपावली यात्रोत्सव एकादशीपासून अमावस्येपर्यंत कार्तिक महिन्यात पाच रात्री आणि सहावा देवदीपावळीच्या दिवशी यात्रोत्सव अशा स्वरूपाचा कार्यक्रम ग्रामदेवत कालभैरव मंदिर हिंदळे येथे संपन्न होतो एकादशीपासून अमावस्येपर्यंत सुरू होणाऱ्या या यात्रोत्सवात रोज प्रथमता डाळप त्यानंतर सायंकाळी ग्रामदेवतेची आरती त्यानंतर पोथीपुराण पालखी सोहळा पालखी सोहळा संपन्न झाल्यानंतर रात्र गोंधळी कीर्तन अशा स्वरूपाचे पाच रात्री कार्यक्रम आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या स्वरूपाचे धार्मिक कार्यक्रमही मंदिरात संप साजरे केले जातात देवदीपावलीच्या दिवशी पहाटे साडेचार ते पाच वाजल्यापासून विशेषतः माहेर वाशिणींची देवी भैरवी देवी हिच्या ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू होतो सायंकाळी सहा ते सात वाजेपर्यंत मंदिरात पहाटे पाच वाजल्यापासून यात्रोत्सव असतो दशक ऋषीतील भाविक मोठ्या प्रमाणावर कालभैरव देवतेचं दर्शन घेण्यासाठी येत असतात त्याचबरोबर हिंदळे ग्रामवासीय आणि बाहेर स्थित असलेले कुटुंबीय आणि माहेरवासिनी ह्यासुद्धा मोठ्या प्रमाणावर ग्रामदैवत कालभैरवाच्या यात्रोत्सवासाठी दरवर्षी गावी येत असतात देवस्थान कमिटीमार्फत भाविकांची दर्शनाची व्यवस्था होण्यासाठी दरवर्षी स्वयंसेवकांची नेमणूक तसेच ग्रामस्थांमार्फत महाप्रसाद भंडारा अशा माध्यमातून ग्रामदेवतेची सेवा या यात्रोत्सवाच्या कालावधीत ग्रामस्थांकडून केली जाते आणि अशा स्वरूपात हिंदळे येथील ग्रामदेव कालभैरवचा यात्रोत्सव देव दीपावळीच्या दिवशी संपन्न होतो प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी हिंदळे काळभैरव देव देवालयात काळभैरव देवालयात आमचा जत्रोत्सव सुंद छानपैकी पार पाडलेला आहे ग्रामस्थांचं सहकार्य हो। आणि आलेल्या भाविकांनी केलेलं सहकार्य हो। यामुळे आम्ही निर्विवाद कुठल्याही प्रकारचे कार्यक्रमाला आपला आमचा कार्यक्रम पार पडलेला आहे त्यात आमच्या असलेल्या माहेर रोशनी माहेर रोशनी तर आमच्या बाहेरून अनेक गावातून माहेर रोशनी आलेल्या होत्या त्यांनी पण सहकार्य चांगलं केलं आता पुढे अशीच ही परंपरा जशी आज किती पिढी जात आमच्या चालू जशी आहे तशी ही पिढी जात सेवा आम्ही अविरत करण्याचे बळ आम्हाला भैरव देवो हेच आमची सदिच्छा आणि सर्वांना सुखी ठेवो हे आम्ही काळभैरव प्रार्थना करत आहोत धन्यवाद नमस्कार दरवर्षीप्रमाणे यावर्षी देवदिवाळी देवदीपावली निमित्त आमच्या श्री इंदळी गावची काळभैरव यात्रा उत्सव आज ह्या इंदळे गावाला प्रतिकाशी जवळजवळ मानलं जातं कारण या काळभैरव तसेच आज कार्तिक स्वामी काशी विश्वेश्वर जसं आज काशीला जसे आज हे आहे त्याप्रमाणे आज प्रतिकाशी म्हणून आमचं हे गाव गाव आहे त्याप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आज भाविक मोठ्या संख्ये दरवर्षीपेक्षा या वर्षी खूप मोठ्या संख्येने आज भाविक उपस्थित राहिले आणि आमच्या या काळभैरवाचा महिमा अगाध आहे समर्थ न्यूज चॅनल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट